सातारा भोसले घराण्याचा बालेकिल्ला. काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप अशा वेगवेगळ्या पक्षाकडून निवडणूक लढवूनही हा बालेकिल्ला कायम भोसले घराण्यानं टिकवून ठेवला. आणि आता यंदाच्या विधानसभा निवडणुकीसाठी खासदार भोसलेंची मदत ही आमदार भोसलेंना लागणार आहे. खासदार भोसले आणि आमदार भोसले दोघेही जय्यत तयारीला लागलेत. मग कसं असणार आहे आता यंदाचं सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचं गणित, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, tod मराठीच्या आखाडा विधानसभेचा या स्पेशल सिरीज मध्ये आपलं स्वागत. आता या मतदारसंघाचा इतिहास सांगायचा झाला तर सातारा शहर, सातारा ग्रामीण आणि संपूर्ण जावळी तालुका असा मिळून सातारा जावळी विधानसभा मतदारसंघ तयार झालाय. अभयसिंह राजे भोसले यांनी कित्येक वर्ष या मतदारसंघावर सत्ता गाजवली आहे. भोसले हे सध्याचे आमदार shivendra raje bhosale यांचे वडील. अगदी एकोणीसशे ऐंशी पासून अभयसिंहराजे भोसले यांनी या मतदारसंघावर आमदार म्हणून प्रतिनिधित्व केले. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत या मतदारसंघाचे आमदार होते. पण दोन हजार चार पासून या मतदारसंघावर भोसले घराण्याची लिगसी पुढे नेत shivendra raje bhosale यांनी वर्चस्व कायम राखलं. दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस प्रत्येक निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाकडून भोसले कमी अधिक फरकाने निवडून येत राहिले. त्यामुळे यंदा देखील भाजपकडून त्यांनाच उमेदवारी मिळेल यात काही शंका नाही. यापूर्वीच्या झालेल्या काही निवडणुकांवर नजर फिरवूयात. दोन हजार नऊ ला भाजपकडून नरेंद्र पाटील विरुद्ध राष्ट्रवादीकडून shivendra raje bhosale अशी लढत झाली आणि या निवडणुकीत एक लाख सत्तावीस हजार मतांनी भोसले निवडून आले. दोन हजार चोवीस ला दीपक पवार हे भाजपकडून तर राष्ट्रवादीकडून पुन्हा एकदा shivendra raje bhosale यांनाच उमेदवारी देण्यात आली आणि त्यावेळी देखील चाळीस हजार पेक्षा जास्त मताधिक्य घेत शिवेंद्रसिंह राजे निवडून आले. दोन हजार एकोणीस ला मात्र विधानसभा निवडणुकीपूर्वी ट्विस्ट आला. दोन हजार चौदा साली ज्या उमेदवारांमध्ये निवडणूक झाली त्याच उमेदवारांमध्ये पुन्हा निवडणूक झाली, फक्त पक्ष बदलले. शिवेंद्रसिंह राजे भोसलेंनी भाजपात प्रवेश केला, त्यामुळे दीपक पवारांची पंचायत झाली आणि त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. म्हणजेच सातारा विधानसभा मतदारसंघात भाजपचे shivendra raje bhosale आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दीपक पवार यांच्यात दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणुकीची लढत झाली. shivendra raje bhosale यांनी या ठिकाणी विजय मिळवला. भोसले यांना एक लाख अठरा हजार पाच मतं मिळाली होती, तर दीपक पवार यांना चौऱ्याहत्तर हजार पाचशे एक्क्याऐंशी मतं मिळाली होती. राष्ट्रवादी फुटीनंतर दीपक पवार हे शरद पवार गटासोबतच राहिलेत. आता या सगळ्यामध्ये यंदा देखील अशीच लढत होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, कारण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने या मतदारसंघावर दावा सांगितलाय. आता या दोघांबद्दल बोलायला गेल्यास शिवेंद्रसिंह राजे भोसले हे शांत संयमी नेते म्हणून ओळखले जातात. त्यांचा मतदारसंघातील जनसंपर्क दांडगा आहे. दीपक पवार ही टीका टिप्पणी करताना मर्यादा पाळतात. त्यांनीही गेल्या पाच वर्षात मतदारसंघात जनसंपर्क वाढवलाय.
आता या विधानसभेच्या निवडणुकीला अजून कोण कोण इच्छुक आहेत हे देखील पाहूयात. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघात सध्याची निवडणूक महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशीच होणार आहे. युतीत भोसले तर आघाडीतून माजी आमदार सदाशिव सपकाळ, दीपक पवार, सचिन मोहिते हे इच्छुक आहेत. अजितदादा पवार गटाकडे गेलेले जावळीचे माजी शिक्षण व अर्थ समितीचे सभापती अमित कदम हे देखील इच्छुक आहेत. आता या सगळ्यात कोणाची वर्णी लागेल हे पाहावं लागणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने एकमेकांमधील मतभेद विसरून दोन्ही राजे अर्थात udayanraje bhosale आणि shivendra raje bhosale एकत्र आले होते. साताऱ्यातून उदयनराजेंना चांगलं मताधिक्य मिळालं, त्यामुळे त्या आमदारकीच्या निवडणुकीसाठी भोसलेंना उदयनराजेंची नक्कीच साथ लाभणार आहे. नुकताच त्या अनुषंगाने त्या दोघांची भेट झाली. तो व्हिडिओ देखील सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. शिवाय विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्थानिक आमदारांनी मतदारसंघात संपर्क वाढवला. गणेशोत्सव मंडळांना भेटी देणं, आरतीला उपस्थित राहणं, देणगी देणं आमदारांकडून व इच्छुकांकडून सुरू आहे. शिवाय आमदार mahesh Shinde यांनी देखील खासदार उदयनराजे यांची भेट घेतली. दोघांमध्ये काही चर्चाही झाली. यानंतर उदयनराजे आणि शिवेंद्रसिंह राजे एकत्र आले. त्यांनी विधानसभा निवडणुकीत कोणत्या मतदारसंघात काय भूमिका घ्यायची याबाबत देखील चर्चा केली असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे यंदा शिवेंद्रसिंह राजेंना डबल ताकद मिळणार आहे. आता बघा, आतापर्यंतच्या झालेल्या निवडणुकांवर जर नजर फिरवली तर shivendra raje bhosale यांना तगडी टक्कर देणारा उमेदवार अजून तरी कोणत्याही पक्षाला मिळालेला नाही. प्रत्येक निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने shivendra raje bhosale यांचा विजय झालाय. काही अपवाद सोडले तर साताऱ्याच्या जनतेनं नेहमीच दोन्ही राजांनाच प्राधान्य दिले. त्यामुळे यंदा तरी shivendra raje bhosale यांच्या बाजूने पारडं जड दिसते. पण जनतेचं मत, जनतेचा विचार कधी बदलू शकतो हे काही सांगता येत नाही. त्यामुळे येणाऱ्या सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचा आमदार कोण असेल हे निवडणुका झाल्यानंतरच समजणार आहे. दरम्यान या सगळ्याबद्दल तुमचं मत काय? कोण असेल सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचा पुढचा आमदार? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.